नमस्कार. अतिशय चवदार अशी आज आपण मुळ्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण मुळ्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. मुळ्याची पानं आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर ते पाणी निथळून त्यानंतर आपण बारीक अशी चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण 2 बारीक चिरलेले कांदे, तर पालेभाजीला थोडंसं कांद्याचा जास्त वापर करायचा म्हणजे छान चविष्ट असे भाज्या तयार होतात. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपण तिखटवाल्या वापरलेल्या आहेत. तर तुम्हाला कितपत भाजी तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. कांदा आणि मिरची आपण परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा म्हणजे भाज्या छान चविष्ट होतात. तर इथे कांद्याचा इथे पाहू शकता रंग बदललेला आहे आणि आता आपण पालेभाजीचा वापर करणार आहोत. मुळ्याची पानं जी आपण बारीक चिरून घेतलेली आहेत ती आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. कोणतीही पालेभाजी असू दे, गॅसची फ्लेम आता मोठी करून आपण पालेभाजी ढवळून घेणार आहोत. तर सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे पालेभाजीला पाणी सुटत नाही. तर इथे गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या गॅसवर आपण पालेभाजी परतवून घेणार आहोत. काही पालेभाज्यांना वाफवून घ्यायच्या असतात, काही भाज्या वाफवून न घेता छान तयार होतात. तर इथे आपण मुळ्याची भाजी बिलकुल वाफवायची नाही आहे. तर ही भाजी आपण फास्ट गॅसवर आपण पटापट अशी ढवळून घेणार आहोत म्हणजे पालेभाजीला पाणी सुटत नाही. पालेभाज्या या स्वच्छ साफ करून झाल्यानंतर, धुवून झाल्यानंतर त्या निथळून घ्यायच्या म्हणजे त्यातील पूर्णपणे पाणी निघून गेला म्हणजे भाज्या छान सुक्या होतात. म्हणजे पालेभाजीला बनवताना बिलकुल पाणी सुटत नाही. इथे गॅसची फ्लेम मोठीच आहे आणि मोठ्या गॅसवर आपण सतत पालेभाजी आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे ही मुळ्याची भाजी आहे ती आपण सतत परतवत राहायचं आहे. तर इथे आता 2 मिनिट झालेले आहे. 2 मिनिटभर आपण भाजी परतवून झालेली आहे आणि आता अर्धी वाटी आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर ह्या भाजीसाठी ओल्या खोबऱ्याचाच वापर करा, अतिशय चविष्ट होते. तर इथे आपण अर्धी वाटीभर आपण ओलं खोबरं वापरणार आहोत. तर इथे आता पुन्हा एकदा गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आपण खोबरं वापरताना भाजीमध्ये टाकताना गॅसची फ्लेम थोडी स्लो केलेली आणि आता आपण परत गॅसची फ्लेम मोठी करून भाजी आपण व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. पालेभाजी ही कधीच वाफवून घेऊ नका, कारण त्याच्यामुळे काय होतं, चव पण बदलते आणि पाणी सुटतं पालेभाजीला. त्याच्यामुळे आपण फास्ट गॅसवर ह्या भाज्या छान परतवून घ्यायच्या आहेत. एकदा ह्या अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. आपण मुळ्याच्या भाजीमध्ये खोबरं परतवून झालेलं आहे आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण आता भाजीमध्ये चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे.
तर इथे लक्षात ठेवा, आपण पालेभाजी पूर्णपणे परतवून झाल्यानंतरच मिठाचा वापर करा, कारण ज्या वेळेला आपण पालेभाजी फोडणीमध्ये वापरतो त्यावेळेला त्याचं प्रमाण जास्त असतं आणि ज्या वेळेला आपण भाजी परतवून झाल्यानंतर ती पूर्णपणे आळते. तर इथे पाहू शकता आपण ज्या वेळेला फोडणीमध्ये भाजी टाकली तेव्हा त्याचं प्रमाण जास्त होतं आणि आता परतवून झाल्यावर भाजीचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर इथे आता भाजी परतवून झालेली आहे आणि आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही पालेभाजी तयार होते मुळ्याची. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.